Eyes in the sky.
आई बालकी आई बालकी
किती
आम्ही पण निघलो. काय
अरे आठ रुपयासाठी राहिला.
आई शपथ, आठ रुपये राहिला. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आजचा दिवस खूप छान आहे माझ्यासाठी. आज चाललोय बाबांच्या भेटीला. बोलतोयच भारी वाटतं मित्रांनो. आज चाललोय शिर्डीला, तर नक्कीच ब्लॉग एंड पण बघा आणि नवीन असाल तर नक्कीच लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करू नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा, आपल्यावर तुम्हाला लवकर दिसतील. सो मित्रांनो, पहिले तर डिझेल टाकायला आले. आपल्या गाडीचं झाले डिझेल म्हणजे फुल झालंय, टाकी झाली फुल. अजून आता आस्ते आस्ते गाडी पूर्ण हलवून डिझेल लागतं. तर नक्कीच ब्लॉग एंड पण बघा आणि नवीन असाल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करू नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा, आपली व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसेल. आणि मित्रांनो, लवकर लवकर सबस्क्राईब करा. तीन हजार पाचशेचे आपण खूप झालो आहेत, आपण लवकर लवकर कंप्लीट करू. आपली गाडीत आता लेट डिझेल लागतात तेच चालू आहे. झाली का फुल? झाली का फुल? डिझेल टाकतो नाही, डेंजर फुल झाले, फुलच ना होय. तर मित्रांनो, आपल्या दुसऱ्या देवचा पण आहेत आपलं ओम्या भाऊ सगळे सोबत, आपले दोन गाड्या सोबत आहेत. नक्कीच शिर्डीला <laughs> अजून गाडी भाऊ होईल का फुल?
अरे आठ रुपयासाठी राहिला.
आई शपथ, आठ रुपये राहिला.
किती नंबर आहे?
आपल्या दोन गाड्या आहेत, निघो. सो मित्रांनो, आम्ही नाही भाईला गेला परत आलोय.
नयन बाईला घ्यायला आलेलो. नयन बाई इकडे.
फायनली भाई आलाय, तर जाऊ भाईला घेऊन.
थांब दे, ये बोलून थांब.
सो मित्रांनो, आता दोन वाजून एकवीस मिनिट आले आणि आम्ही पोहोचलो आता ठाण्याला. तर किती टाइम दाखवत असेल भाई?
तीन घंटा तीन तास.
तीन तास दाखवत आहे, म्हणजे आम्ही पाच साडेपाचला पोहोचू
कुठं?
शिर्डी. थांबले आता काहीतरी घ्यायला.
येऊ दोघं
तुझ्या
मी घेतले मोको को डेंजर.
नको प्यायला मला काय मला आठला झोपीन नाही मी बरं, पण ही बजेट कधी पिली नाही ना आपली तर.
ट्रे कर, ट्रे कर.
अरे तू काय जरा
माझ्या
कसा बिन चपले झाले मग. नाही नाही, हर्षल दुकान घेतो ना टाका, म्हणजे एका स्टोर भारी स्टोर आहे पण.
काय बनवले पुन्हा पण चॉकलेट मागव.
हे चाल भाय ना कमी यो पोरगा भेटा झालाय.
हे काय याचं कंटाळा.
Eyes in the sky, gazing far into the night. I raise my hand to the fire, but it's no use, 'cause you can't stop it from
मित्रांनो, फायनली आम्ही पोचलोय साडेचार वाजता. ही आपली दुसरी गाडी आणि एक मागच्यातून बस पण येते. खूप फास्ट आलो आम्ही, मस्त पैकी आपली भारी ट्रॅव्हलिंग झाली. भाऊ सुद्धा झोपलो वाटतं, भाऊ फुल सुरू झोपले. आमदार. मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलो शिर्डीला. आम्ही तीन तासात पोहोचलो शिर्डीला. खूप फार टाइम गाडी जरा जरा. आणि मित्रांनो, नक्कीच ब्लॉग एंड पण बघा. आपली बस पण आहे, ती बस तर आता रूमवर आहे, तर आपली गाडी करू द्या. नक्कीच ब्लॉग एंड पण बघा. सो मित्रांनो, आता बाबाची काकाडी चालू आहे. तुम्हाला एकदम आवाज घेत देतो तुम्हाला, नक्कीच बघा, एकदम भारी फील होते मला. आणि आपण मस्त आहे की जानेवारीमध्ये आलो आपण. लास्ट टाइम आलो तेव्हा थार घेतलेली, तेव्हा तेव्हा तुम्ही नक्कीच ब्लॉग बघितला असेल. आणि मित्रांनो, लवकर लवकर सबस्क्राईब करा. आप आपल्या बाबाच्या कृपेने आपण लवकरच या वर्षात टेन के कंप्लीट करू. तर मित्रांनो, जस्ट तुम्हाला येत असेल मागच्या बॅकग्राऊंडला बाबांची काकड आरती चालू आहे. मित्रांनो, आता फायनली आम्ही पार्किंगमध्ये गाडी लावले आणि आता चाललोय बाबांच्या दर्शनाला. तर फोन तर गाडीतच ठेवतोय, कारण की आतमध्ये फोन अलाउडच नसतो. बाकी सगळे आपले मंडळी झोपले तिकडे. बोला आपण दर्शन करूया. जस्ट बाबांची आरती संपले तर वाजलेत परफेक्ट सहा. तर मस्तपैकी लाईनला लागू, मस्तपैकी दर्शन करू. आणि मित्रांनो, जस्ट दर्शन करून आलो, प्रसाद पण घेतलाय आणि मस्तपैकी हाताला धागा बांधला आणले. प्रसाद तर फुल पॉवरफुल मध्ये घेतलाय आणि बाबाजीतला एक फुल पण घेऊन आलाय. मस्त आहे की आपला खूप भारी दर्शन झाला. आता निघतो बाहेर.
काही भाऊ समजतोय की झोपून उठून पाय पडून पण आले. आता निघतो डायरेक्ट. आता काय नाश्ता करू, मग डायरेक्ट घरी. नक्कीच ब्लॉग एंड पण नवीन असेल लाईक आणि सबस्क्राईब करा. कॅडबरी डेंजर. भाऊ, आपलं दर्शन कसं झाला? एक एक एकदम ओके ना?
हो, व्यवस्थित. लाडू आहे ना, बस झोप ना, उशीर लागेल लाडू.
उशीला लाडू घाला गो. आई बालके, आई बालके. आई पण निघलो. काय मित्रांनो, आपली सगळी पब्लिक बस मधले पब्लिक कुठे नाश्ता करायला उतरले. मग नाश्ता करून डायरेक्ट आपण जाऊ आपल्या घरी.
आता यो.
भाई काय बोलशील अय?
डॅडाला.
भाई काय बोलशील ब्लॉग मध्ये आपले? भाई फुला नाही दर्शनला. मस्त आहे की नाश्ता करून निघू घरी. ते सगळे मंडळी बसले आता नाश्ता करायला. हो काय की मिसळ मागवले, सगळे आपला आपला खायला मागवले. मित्रांनो, आपण जस्ट खायला बसलेलो, आपला खाऊन झालाय मस्त की पोट भरून खालाय. आता आता इथं निघतो मस्त की घरी जायला. सो मित्रांनो, आपल्या बाबाचा एवढा भारी दर्शन ना, एकदम मनाला शांती वाटली. आणि आपल्या बाबाच्या आशीर्वादाने आपले लवकरच आपण टेन के कंप्लीट करू या वर्षात. आणि नक्कीच मित्रांनो कंप्लीट पण होतील बाबाचा आशीर्वाद आपल्यावर. तर आजचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, आम्ही रात्री काहीतरी एक वाजता निघलेलो, काहीतरी मस्तपैकी आपलं दर्शन झालं सकाळपर्यंत. आता वाजलेत नऊ आणि आपली बस तर गेले पुढं. आपली दहा वाजता थांबले नाही तर ही दोन दुसरी गाडी आपली. तर मग मस्त की आता इथनं जाऊ डायरेक्ट घरी. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका आणि नक्कीच बेल आयकन दाबा, आपली व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. आणि मित्रांनो, आता इलेक्शन पण झालंय, नक्कीच कमेंट सांगा तुमची इथं कोण कोण निवडून आला, कोण कोण नाही, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आमची वहिनी पण निवडून आली, त्याच मुलं आम्ही शिर्डीला आलतो. सगळी मस्त आहे की फुल एन्जॉय केला, मस्त बाबाचं दर्शन घेतला, खूप भारी वाटला. ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करू नका आणि मित्रांनो बेल आयकन दाबा, आपली व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. तर बाय गायस.
To the fire, but it's no